जालना येथील वन उद्यानात हिंस्र वन्य प्राण्याचा वावर आढळला. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून वन उद्यान बंद. जालना शहरालगत असलेल्या कन्हैयानगर ते देवमूर्ती दरम्यानच्या विस्तीर्ण परिसरात वन परिक्षेत्र आहे. या वन विभागाच्या वन उद्यानात हिंस्र वन्य प्राण्याचा वावर आढळून आल्याने वन विभागाच्या वतीने सुरक्षेच्या कारणास्तव वन उद्यान बंद केल्याची माहिती रविवार दिनांक 4 जुलै 2024 रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास सूत्राकडून देण्यात आली. गेल्या काही दिवसापूर्वी वन विभागात 2 हरणांचा मृत्यू झाला होता. त्या हरणांच्या अंगावर हिंस्र प्राण्याच्या हल्ल्याचे घाव आढळून आलेत. शिवाय परिसरात हिंस्र प्राण्याचे पायाचे ठसे देखील आढळून आलेत. त्यामुळे वन विभागाच्या वतीनं वन उद्यानाच्या मुख्य प्रवेशद्वारावर सूचना लिहून या संदर्भातील माहिती देण्यात आली. या संदर्भात वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी अधिकृत कोणतीही माहिती दिलेली नाही, परंतु वन उद्यानामध्ये हिंस्र वन्य प्राण्याचा वावर आढळून आल्याने सुरक्षेच्या कारणास्तव वन उद्यान बंद ठेवण्यात आले असल्याची सूचना प्रवेशद्वारावरच लावण्यात आली आहे. या भागात आढळून आलेल्या हिंस्र वन्य प्राणी नेमका कोणता आहे याची अधिकृत माहिती वन विभागाकडून देण्यात आली नाही, परंतु बिबट्या असण्याची शक्यता वर्तविली जात आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घेणं आवश्यक आहे.